बाई नुसती ताव धरूनच अंगाव येते या. तिला 10 हजाराचा लगे हिशोब पाहिजे झाला या. आमचं एवढं मोठं पैसे गेलं, लगे निम्या वाटणीनं घर घेतलं, आईबाला काय बोलवती आणि आता अंगान वाटून मला मागते मी. आ हिला अंगान वाटून पाहिजेच आहे, बोलव की म्हणा मग आईबापाला. का तुझे आईबाप बोलव, माझी माप काढते काय आता? माझे आईबाप आले नव्हती इथं वाटून द्यायला तुम्हाला घर. आ कामं करू लागाय प्रत्येक वेळेस माझे आईबाप येते ती, पण ज्यावेळेस तुम्हाला तुमचं तुम्हाला काय घ्यायचं असतं का ना, त्यावेळेस तुझे आईबाप सुचते ती तुला. पहिल्यापासूनच ज्यावेळेस आत्या होत्या ना तेव्हापासूनच माझे आईबाप कायम कामं करू लागायचे तिथे. काय काम पडलं का माझ्या आईबापाचं ध्यान होतं. माझ्या नवऱ्याला बरं का, नवऱ्याला बी काही साधू समजत नाही मी. आणि हे असं समजा हवाली भावाच्या करा येतं सगळं. बरं काल शाण्या सुरत्यानं ते कागद वाचून बघितलं तरी, नाही तर घरन शेत घेतलं असतं वरबाडून, पुन्हा गाडी बी माझ्याच नावावर आहे, मग काय करायचं होतं? बसायचं तर उपलानीच उड्या मारून झालं समजा, सुरळीत झालं त्यांना पुन्हा. आता हे अडवून धरलं या म्हणून शाना ते गाडीकडे जरा तरी इशय काढतेली. 10,000 गेलं आणि 10,000 गेलं, बायको करून माझ्या अंगावर तवदारत येते त्यांची. दिराला दिसत नाही का? हा आणि म्हणतो पहिलं एकत्रितलं, दीर बी काय म्हणतो पहिलं एकत्रितलंच होतं, मग त्याचं समजा निमा निमा हिस्सा झालं पाहिजे. तर मग कर्ज बी पहिलंच होतं, ह्या घरासाठीच कर्ज काढलेलं होतं, त्याचा पण निमा निमा हिस्सा झाला पाहिजे. काय म्हणणं आहे तुमचं? आ निमा निमा हिस्सा झाला पाहिजे का नाही? का ती कर्ज आम्ही कुठनं पैदा केलं काय आता? आ ती कर्ज पण पहिल्यातलंच आहे, त्याचा पण निमा निमा हिस्सा झालाच पाहिजे. टमा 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 जीभ उचलून बोलती बायकून भांडायला आणि तावदारून येते पदर खाऊन अंगावर. तिला लय बळ चढतंय अंगात. आणि माझ्या नवऱ्यानं घराला काम केलं आणि माझ्या नवऱ्यानं अमुक केलं, पत्र आणलं, इटा आणल्या, सिमेंट वरचीवर लागल तसं आणलं, चौकटी आणल्या, दरवाजा आणलं, खिडक्या आणल्या, सगळं आणलं हिंडून फिरून, डोक्याचं दही भात करून, हा पैसे गोळा करून, पैसे फरशीला कमी पडलं तर ह्याच्याकून काय घेतलं, त्याच्याकून काय घेतलं. मला काय नावं घ्यायची नाही ते कुणा कोणाकून घेतलं. काय सांगायचीच गरज आहे का? नवऱ्याला माहित नाही तिच्या कोणाकोणाकून पैसे घेतले ते, समोरच घेतले ते की पैसे. हा शेरड इकायची ही पैसे घ्यायची, मसर ह्यांना ठेवायची, आम्ही कशाला पैसे द्यायचं लोकांचं? द्यायचं कशाला आम्ही पैसे? आणि वरण गबाळा आम्हीच हाणलं म्हणायची वरण. घराला सगळा मिळून 9 लाख खर्च आलाय, तर त्यातलं 5 लाख संपलं, 5 लाख असं वरचीवर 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 करत फेडलं, पण राहिलेलं 4 लाख कोण द्यायचं? सगळ्याला वाटतं एवढ्यात बंगला झाला असता. होय झाला असता. आमच्या मनात कसं आलं, खोल्या मोठ्या मोठ्या होत्या, त्या मधली भीत गुंतलेली होती, एक मधली हॉलची त्या जुन्या खोलीची भीत आहे, ती मधली दगडी भीत आहे, मग सगळंच पाडायचं. ती खोली आत्या होत्या त्याच्या आधी 1 वर्ष 1.5 वर्ष बांधली होती, 2 वर्ष आधी आत्या होती त्यावेळेस 2 वर्ष आधी खोली बांधली. नव्या बांधल्या तेवढ्या खोल्या ह्यांनी बळकावल्या, किचन नवं बळकावलं, बेडरूम नवी बळकावली. जुनी खोली तर पहिले आत्या होत्या त्यातलीच दिली की आम्हाला.
काय केलं? एक हॉल तेवढा नव्यातला दिलाय आम्हाला आत्ताच्या खर्च केलेल्यातला, आणि आम्ही सगळं कर्ज फेडत बसू म्हणावी. आ एक खोली आम्ही वापरायचो आणि दोन खोल्या ती वापरायची आणि सगळ्याचं कर्ज आम्ही फेडत बसायचं. कुठला न्याय आला ही? आ न्याय करणाऱ्यानंतर कसा केला? त्यांना वाटलं दोन माणसं मोठी मोठी बोलवली, आई बाप बोलवलं म्हणजे यार पाडतेली काय बोलायचीच नाही ती, म्हणून गडबडीनं तेवढीच बोलवून घेतली. तेवढाच घराचा विषय घातला का तेवढंच वाटून दिलं. चार माणसात आम्ही काय बोलणार आहे वर तोंड करून? आणि मग ती गप गप बसली त्यावेळेस. आ कवा नव कवा ठावं नवं ती आईबाप बोलवलीच अचानकच. आ काय बोलणार काय आम्ही? आम्ही आमचं आम्ही दुखात होतो, आमचं आम्ही दुखात होतो की ही अशी काम संग भांडणं करते ती, ही करते ती, किचन आम्हीच घेणार म्हणते ती, बळकावली. तेवढ्यात अचानक टपकवलीच आईबाप इथं. कोण आलं येऊन जाऊन? वगैरे आजी आबा आली तेवढी इथल्या इथं माझी हाक मारल्यावर जवळ आहे ती म्हणून ती बी चार माणसात म्हणली तुम्हाला दोन होते त्या, त्यांना दोन होते त्या, घ्या. पण कर्जाचा विषय काढायचा डोक्यात कुणाच्याच कसा आला नाही. जाणत्या माणसांच्या बी म्हणती वगैरे आजी असू नाही आबा असू नाही तर तिची आई बापा असू दे, कोण बी असू दे, कुणाच्याच कसं डोक्यात आलं नाही कर्जाचा विषय काढायचं. झालं तेवढंच अर्धा तास मिटिंग भरवल्यावर केलं काय, गेली जिकडं तिकडं ती. झालं ह्यांनी लगी खोल्यात पसारा घेतला, मांडला किचनमध्ये, आमचं बाहेर काढलं फेकलं. आ का झालं झालं ह्यांना वाटलं झालं आता रुटीन लागला, आता फक्त काय येऊन जाऊ घर तेवढं आपल्या आपल्या दोन खोल्या नावा करायच्या आणि जमीन आपली आपली तेवढी इशाची नावा करायची आहे का नाही, आणि ह्यांची नावं हटवून टाकायची. म्हणजे रस्ता मोकळा झाला. आणि गाडी तर काय त्यांच्याच नावावर आहे, त्यांचा भ्रम आहे ना, मोठा लाट भ्रम आहे. पर आम्ही काय असं तुम्हाला सुरळीत करून देणार नाही. सही दिलं ह्याचं नाव कमी होईल, हितला उतारा काढला आणि ततलं काय काढलं, अपडेट केलं काय केलं, तसल्या हाताकने आम्हाला काय सांगायचं नाही. तुम्ही गाडी नावावर करून द्या, सगळं जास्त त्याला सुरळीत घ्या. रान काय नवरा करून जात नाही इथनं उठून, रान काय नवरा करून जात नाही, रान जातल्या तर जाग्याला राहतं या. मग तुम्ही दुसऱ्या माणसाचं तुम्ही गबाळ हाणताय, आम्ही नाही कुणाचं गबाळ हाणलं. आणि गबाळ हाणलं हाणलं म्हणते ती का नाही, त्यांना देव हिथल्या हिथंच बघून घेतोय. कारण आम्ही कर नाही तर डेर कशाला, आम्ही कुणाचं खाल्लंच नाही तर आम्ही कशा पाय भिवून राहायचं, भिवून कशा पाय वागायचं. ही लाख म्हणतेली, ती म्हणते ती का नाही, नाही चोरून चोरीचा आळ घालतेली आमच्यावर, पण आम्ही आळ घ्यायला थोडीच येड आहे. ज्यांना चोरी केली ती गप बसल, पण आम्ही केलीच नाही तर आम्ही का गप बसू, कशा पाय गप बसायचं आम्ही? ह्यांना येतंय ती काय म्हणते का नाही, कर ती करण वरण शिरजोर, तसं ह्यांचं धंदा येतं, ह्यांची काम आहे ती नवरा बायकोची बसून बसून घरात दारं लावायची आणि कोपऱ्यात जाऊन बोंबलायचं, त्यांना येतं, आम्हाला येत नाही. काय कोपऱ्यात जाऊन बोंबलायला आम्हाला येत नाही, आणि घरात घालून नवऱ्याचं कान भराय बी आम्हाला येत नाही. काय असेल ते आलं ना डोक्यात, उघड उघड बाहेर उभा आहे ना, बाहेरच बोलायचं. आणि आम्हाला नवऱ्याला शिकवायची आणि करायची गरज नाही, आमचा नवरा असतानाच आयता शान आहे.
लय शिकलेला तुझा नवरा आहे, पण तुला शिकवाय कसं काय लागतंय कुणाटा? तू शिकवती कोपऱ्यात घालून नवऱ्याला, ती तुझी करतो काय? त्यामुळं तुझ्या मनात कपट येतं आणि तुझ्या कायम मनात अंधार असतो, सारखं तुझ्या डोळ्यात खुपतं. मी शिकवते तशी माझ्या नवऱ्याला तसं बहुतेक ती बी शिकवती काय की, असं तुला वाटतं का? तर जशी करणी तशी भरणी आपण करतोय ना, त्यामुळे वाटतंय ना दुसऱ्या बाबतीत बी कपट येतंय. भले त्याच्या मनात पोटात काय नसलं तरी ह्याच्या पोटात येतंय ना, कारण ह्याच्या पोटात असतानाच काळ आहे, त्यामुळे येणारच काळं. कायमच हिनं असं केलंय. आत्या होत्या त्यावेळेस पण कायम नवऱ्याला सांगाय बघायचे, पण नवरा येऊन लगेच आईला गोष्टी सांगायचं, म्हणत बाया काय दीर्घ साधा भोळा हाय, बायको एखादा शब्द बोलली का लगेच जाऊन आईला सांगतो या. धीर नाही नाही नाही, धीरानं गप बसून चांगला काटा काढला. धीरानं पोती वळखली. धीराचं म्हणणं काय, आई नाही बा नाही, आता आपण जनावर राखायची, मस्त पैसं जरी आलो न गेलो ना आपल्याला काही हिसाब लागत नाही. आणि सगळं समोर असायचं बरं का, सगळं. ज्यावेळेस ती सुद्धा चांगली होती का नाही, जाऊ जाऊ तिच्या समोर सगळं असायचं, बाजार आणलेला केलेला सगळं समोर असायचं. आणि काय सांगती ही, लेकरांना कांबून आणाय गेलं सगळ्यांना संगच आणाय सारखी. एखादा शर्ट कमी आणायचा आपल्या लेकराला, पण तिच्या लेकराला एखादा जास्त आणायचा. असं दोडा आपण आणाय गेलोय म्हटल्यावर आपली म्हणतेली तपल्याला जास्त घेऊन आली आणि ह्यांच्याला कमी आणली म्हणून मुद्दाम एखादा शर्ट त्यांच्याला जास्त आणायचा रेग्युलर वापराय आणाय गेल्यावर. तरी बी ह्यांनी एवढं करून धरून आमच्या माथ्यावर खापार फोडलं बी. आ एवढं करून धरून गबाळ हाणलं, गबाळ हाणलं म्हणजे काय, कुणाचं किती कोटीचं गबाळ हाणलं का कुणा टावा आम्ही? आ किती कमावलं होतं. माझ्या दिराला सर्व्हिस होती, सरकारी गव्हर्नमेंट जॉब होता दिराला माझ्या. जावला माझ्या बँकेत नोकरीला होती. ती बँकेत जेवढं लोक पैसे टाकतील तेवढं घरलाच घेऊन येत होती. आणि ती गबाळ आम्ही हाणलं ना, ती गबाळ हाणलं, मग कशाचं गबाळ हाणलं आम्ही? आ मसरं राखायचा, दुधाचा पगार यायचा, असा जायचा, पिंडीची पोतीन ह्याऊन त्याहून त्याहून ह्याऊन करत. आता कळतंय की तुझ्या पगारात किती होतंय. आ सरांन संपला मटण आणून खायचं तुमचं तुम्हाला झालं का भावाची आशा करत बसला तुम्ही? ह्याच्यावरनं कळतंय की तुम्हाला किती पैसे येतात दुधाचं. शेरडं विकून ठेवलेला आहे तर 80,000 म्हणून तेवढं वाढत असतेला उड्या आता जवळ, त्यातलं बी 10,000 दिलं आता. आता किती राहिलं? 70,000. तेवढं उड्या मारत असतेलं. झालं किती दिवस तुमच्या दाताला दाडा खायला धराय पैसे तेवढं पुरत्यात आहे तुम्ही बघा फक्त. पैसा पैसा नुसता महाग बोलवतो आणि पैसा माणसं बी लांब करतो. एवढं तुम्हाला कळू द्या. तुम्हाला वाटत असेल पैसा पैसा, शेरडं इकलीन म्या पैसे घेतलं, ह्याच्यावरच खोटा गबाळ हाणलं म्हणून आरोप करीलन, ह्याच्याकडूनच अजून पैसे घेलन, तर असला तुमचा भरम तुम्ही सोडून द्या. हा दिराला बी सांगते, जावला सांगते, मी कुणाला बेना बिनार नाही, कुणाचं नाव घ्यायचं बेणार नाही, कारण मी कुणाच बाबतीत वाईट चितलं नाही, वाईट केलं नाही, तर मी का बरं कुणाला भिऊ? भिवून राहायची माझी काय गरज आहे? कुणाला सुद्धा मी भेणार नाही.